दापोली विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे योगेश कदम विजयी झाले होते. त्यांना पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार संजय कदम यांना एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी इतकी मते मिळाली होती. गुहागर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे भास्कर जाधव विजयी झाले होते. त्यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अठ्ठेचाळीस इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार सहदेव बेटकर यांना बावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली होती. पाच हजार एकोणसत्तर मते घेत वंचित आघाडीचे विकास जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते. चिपळूण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे शेखर निकम विजयी झाले होते. त्यांना एक लाख एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार सदानंद चव्हाण यांना एकाहत्तर हजार सहाशे चोपन्न इतकी मते मिळाली होती. दोन हजार तीनशे ब्याण्णव मते घेत बसपाचे सचिन मोहिते तिसऱ्या क्रमांकावर होते. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे उदय सामंत विजयी झाले होते. त्यांना एक लाख अठरा हजार चारशे चौऱ्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश मायेकर यांना एकतीस हजार एकशे एकोणपन्नास इतकी मते मिळाली होती. चार हजार सहाशे एकवीस मते घेत वंचित आघाडीचे दामोदर कांबळे तिसऱ्या क्रमांकावर होते. राजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे राजन साळवी विजयी झाले होते. त्यांना पासष्ट हजार चारशे तेहतीस इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार अविनाश लाड यांना त्रेपन्न हजार पाचशे सत्तावन्न इतकी मते मिळाली होती. सहा हजार एकशे पन्नास मते घेत मनसेचे अविनाश सौंदळकर तिसऱ्या क्रमांकावर होते.